काढला, तीनशे सायकल तिथं तयार होतात आणि यावर्षी शेलूला सायकलचा कारखाना काढला, इथं देखील तीनशे सायकल तयार होतात. असे रोज सहाशे सायकलची पॅकिंग त्यांची पाच राज्यात जाते. एवढा उद्योग त्यांनी वाढवलाय आणि इथं जे काही त्यांचे उद्योग आहेत त्याला मी नेहमीच पाठिंबा देतो. मी तरी या ठिकाणी बरेच लोक आमच्या शेलूचे ग्राहक आहेत, आमचे मित्र आहेत, आमचे सहकारी आहेत. ते जशी त्यांना मदत लागते प्रत्येक गोष्टीत मी त्यांना सहाय्य करीत असतो. साईबाबाचा उद्देश एकच आहे, जे का रंजले गांजले त्याशी मने जो आपुले, असं साईबाबाचं काम आहे. आणि या बँकेच्या रूपानं दोन हजार चौदाला आरबीआयनं आम्हाला शाखेला परवानगी द्यायला सुरुवात केली. अशा पाच सहा शाखा तयार झाल्या आणि आज सातव्या शाखेचं उद्घाटन होतंय. खरं म्हणजे आम्हाला इतके बंधन आहेत बँक काढायला. आरबीआयचं ऑडिट झाल्याशिवाय आम्हाला बँक देत नाहीत. पतपेढ्याला लगेच लगेच परवानगी देतात ते. त्यांचं ते डीडीआरचं असतं खातं आणि त्यांच्याकडे काय पैसे दिले की ते त्यांच्या शाखा देतात. बरोबर आमचं एवढं अवघड आहे की आम्ही तर असे कदरून गेलो जाता की हे उगाच बँकेत पडलो. माझं अठरा किलो वजन कमी झाले फक्त बँकेमुळे. एवढा ताण बँकेला आहे, कारण पैसे एकदम द्यायचे आणि चिल्लर घ्यायचे, हे काम बँकेचे. आम्ही कोणाला दहा लाख देतो, कोणाला पन्नास लाख देतो, कोणाला एक करोड देतो आणि त्याचा हप्ता घेतो. पण त्या हप्त्याला सुद्धा लोक एवढं बेजार करतात. परंतु आमचे ग्राहक शेलूचे इतके चांगले मिळाले आम्हाला साही शाखेला, साती शाखेला, की ते सगळे लोक वेळेवर हप्ता भरतात. म्हणून आमचा एनपीए यावर्षी दीड टक्का आहे. गेल्या वर्षी झिरो टक्के होता, तीन चार वर्ष झिरो होता. परंतु यावर्षी आरबीआयने नवीन नियम काढले. नियम नियम काढला काढला पूर्वी दोन महिने जरी थकबाकीचं असलं खातं तर ते एनपीए धरीत नव्हते. आता दर महिन्याला खातं एनपीएत जाते. म्हणून आम्हाला खूप अडचणी आल्या आणि यावर्षी ते नियम आल्यामुळं यावर्षी दीड टक्का एनपीए झालाय. आमच्या ठेवी दोनशे सदुसष्ट कोटी आहेत. आता आम्हाला आरबीआय तर्फे आणि गेल्या वर्षी आठ एप्रिलला माझा बेस्ट चेअरमन म्हणून भारतातून सत्कार झाला आणि यावर्षी भारत कोऑपरेटिव्ह बँक मुंबई यांच्या वतीनं आमचे डायरेक्टर चंद्रशेखर नाना मुळावेकर आणि सीईओ यांचा बेस्ट चेअरमन आणि बेस्ट डायरेक्टर म्हणून आणि बेस्ट सीईओ म्हणून सत्कार झाला.